आताची मोठी BreakingNews येत आहे. राजगुरूनगर हादरले. दहावीच्या विद्यार्थ्याने भर क्लासमध्ये मित्राचा चिरला गळा. राजगुरूनगर पुणे येथून धक्कादायक बातमी समोर आली आहे. राजगुरुनगरमध्ये भल्या सकाळी दहावीचा खाजगी क्लास सुरू असताना लहान मुलांमध्ये गँगवार झाल्याची घटना घडली. क्लासमध्ये शिक्षक शिकवत असतानाच एका विद्यार्थ्याने आपल्या क्लासमेट मुलाच्या गळ्यावर चाकूने वार केला. हल्ल्यात तो विद्यार्थी गंभीर जखमी झाला असून रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अवस्थेत त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. हल्ला केल्यानंतर आरोपी विद्यार्थी दुचाकीवरून फरार झाला असून हल्ल्याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. राजगुरुनगर व खेड पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून आरोपीचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे खाजगी क्लासमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न ऐरणीवर आला आहे.
maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen Marathi, आवाज जनसामान्यांचा.